ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते ना आज एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. जीव गेला तरीही चालेल, पण या तीन स्त्रियांनी चुकूनही मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करू नका. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. हा उपवास इतका शक्तिशाली आहे की चुकीच्या मनाने, चुकीच्या शरीराने किंवा चुकीच्या कारणासाठी केल्यास लक्ष्मी स्वतः नाराज होते आणि लक्ष्मी नाराज झाली की जीवनात पैसा, शांती, सुख सगळंच हातातून निसटतं. तर त्याचबरोबर आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष महिन्याचं खरं महत्त्व, पूजेची योग्य पद्धत, मंत्र, नैवेद्य आणि वाचन, उपास नसेल तरीही कसा करायचा व्रत आणि सगळ्यात शेवटी त्या तीन स्त्रिया कोण आहेत आणि त्यांनी उपवास केला तर नेमकं काय होतं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याचं स्वतःचं विशेष असतं, पण मार्गशीर्ष महिना हा फक्त सण नाही, हा लक्ष्मीला समर्पित काळ आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणलेले आहेत की मासांना मार्गशीर्ष हम, म्हणजे सर्व महिन्यामध्येच मीच मार्गशीर्ष आहे. हा महिना म्हणजे शांती, श्रद्धा आणि संपत्तीचं संगम. या महिन्यात केलेले प्रत्येक जप, प्रत्येक पूजा आणि प्रत्येक उपास 100 पटीने फळ देतो. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारमध्ये लक्ष्मी आणि आपल्या पृथ्वीवर भ्रमण करते. असंही ग्रंथात सांगतात की ती पाहते कोण श्रद्धेने तिचं पूजन करतं, कोण तिला विसरतं आणि ज्या घरामध्ये दीप उजळतो तिथे फुलांचा सुगंध आणि शुद्ध भावना असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. तर 2025 म्हणजेच की 4 डिसेंबर 2025पासून आणि समाप्ती 2 जानेवारी 2026 रोजी आहे. तर पहिला गुरुवार पडतोय 4 डिसेंबरला, दुसरा गुरुवार पडतोय 11 डिसेंबरला, तिसरा गुरुवार पडतोय 18 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार पडतोय 25 डिसेंबरला. म्हणजे 25 डिसेंबरला आपण उद्यापन करतो. आपण तिन्ही गुरुवारी स्थापना करतो, पुस्तक वाचतो, जसं की लक्ष्मी महालक्ष्मीचं आपण तिथे पुस्तक वाचतो. 4 गुरुवारी आपण पूजा मांडतो, पण पाचव्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर हे चारही गुरुवार लक्ष्मी पूजनासाठी अत्यंत शुभ मानले जातात. काही घरामध्ये 4 गुरुवार उपवास करतात तर काही फक्त पहिले आणि शेवटचे, आणि काही घरामध्ये तर 4 उपवास करून पाचव्या दिवशीसुद्धा उद्यापन करतात. पण श्रद्धा आणि भावना या सर्वात महत्त्वाच्या आहेत ना. मार्गशीर्ष गुरुवारच्या आधीच्या रात्रीचं स्वतःचं मन आणि घर दोन्हीही स्वच्छ करा. म्हणजे आपण उपवासाची तयारी कशी करायची हे सुद्धा सांगणार आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्नानच्या पाण्यामध्ये थोडे हळद, गंगाजल आणि थोडं गुलाबजल टाका. शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होतं. आता त्याचबरोबर या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या हे सुद्धा मी तुमच्यासोबत सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की स्किप न करता नक्की बघा. तर त्याचबरोबर मंडळी आणि भगिनींनो, म्हणजेच की लक्ष्मी पूजा करताना श्रद्धा आणि शुद्धता सर्वात महत्त्वाची असते. पण काही अशा चुका आहेत ज्या न कळत आपल्याकडून होतात आणि त्या झाल्या की लक्ष्मीची कृपा दूर जाते, लक्ष्मी रुसून जाईल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. म्हणून या चुका चुकूनही करू नका. आता पहिली चूक म्हणजे की काळे कपडे घालू नका. लक्ष्मीला काळा रंग अशुभ मानला जातो. त्या दिवशी नेहमी पिवळे, गुलाबी, लाल रंग, हिरवा रंग किंवा पांढरे कपडेच परिधान करा. काळा रंग हा नकारात्मकतेची ऊर्जा आकर्षित करतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजेच की झाडू लपवू नका किंवा रातभर उभा ठेवू नका. हा दिवस लक्ष्मी आगमनाचा असतो. झाडू म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्याला पाय लावणं, उलटा ठेवणं किंवा लपवणं म्हणजेच देवीचा अपमान आहे. ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरात भांडण, राग, कटू शब्द अजिबात वापरू नका. या दिवशी शांती हीच पूजा आहे. रागवणं म्हणजे देवीला दूर करणं, म्हणून हसत प्रेमाने दिवस घालवा. त्याचबरोबर रिकाम्या पोटी पूजेला बसू नका. थोडं पाणी, दूध किंवा फळं खाऊन पूजा करा. भुकेल्या मनाने पूजन केल्यास ध्यान स्थिर राहत नाही. चप्पल व बूट घालून देवघरात चुकूनही जाऊ नका. देवघर म्हणजे देवीचं निवासस्थान. शुद्ध पायाने नम्र भावनेची प्रवेश करा. तर त्याचबरोबर घरामध्ये धूळ, जाळ किंवा अंधार ठेवू नका. या दिवशी लक्ष्मी तेजस्वी रूपात येते. ती फक्त स्वच्छ, सुगंध, उजळ घरातच स्थिर होते. म्हणून सकाळीच घर झाडून दरवाजाजवळ दीप लावा. सातवी गोष्ट म्हणजे मांस, मद्यपान, कांदा, लसूण अजिबात वापरू नका. या दिवशी सगळं सात्विक असावं. तिखट, उग्र पदार्थ लक्ष्मीच्या पूजेसाठी निषेध आहेत. सात्विक अन्न आणि पवित्र विचार हाच सर्वोत्तम नैवेद्य आहे. तर त्याचबरोबर शेवटची म्हणजेच की लक्ष्मीचं चित्र तुटलेलं किंवा जुने फेकू नका. जर चित्र तुटलेलं असेल ते आदराने विसर्जन करा. फेकणं म्हणजे देवीचा अंधार. त्याचबरोबर लक्ष्मी दीप विझू देऊ नका. दीप म्हणजे देवीचं स्वरूप. तो दिवस दोनदा लावा. सकाळी आणि संध्याकाळी दीप सतत जळत ठेवला तरीही लक्ष्मी स्थिर राहते. पूजा अर्धवट चुकूनही सोडू नका. कधी कधी घाईमुळे आपण म्हणतो नंतर पूर्ण करतो, पण देवीसमोर घेतलेला व्रत अपूर्ण ठेवला तर पुण्य अर्ध राहतं. जितकी पूजा करता तितकी पूर्ण करा. त्याचबरोबर पूजानंतर लगेच चुकूनही झोपू नका. पूजा संपल्यावर थोडा वेळ देवीसमोर बसा. श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र ऐका. त्यावेळेला देवीची उपस्थिती असते. त्या लहरीमध्ये बसणं म्हणजे ध्यानाचं पुण्य. या 11 चुका जर टाळल्या तर लक्ष्मी देवी केवळ तुमच्या घरात नाही तर तुमच्या मनातही स्थिर होईल आणि मग आयुष्यभर तुमच्या पावला पावलाने संपन्नता, समाधान आणि सौख्य चालत राहील.
आणि त्याचबरोबर आता आपल्याला पूजेचं साहित्य काय लागणार आहे, आपल्याला पूजेची मांडणी कशी करायची आहे हे सुद्धा बघणार आहोत, मंत्र कोणते बोलायचे आहे हे सुद्धा बघणार आहोत. तर स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे घाला. पिवळा रंग लक्ष्मीचा आहे. देवघर स्वच्छ करा, रांगोळी काढा. एक पितळाचा किंवा चांदीचा कलश ठेवा. त्यात पाणी, थोडं तांदूळ, सुपारी आणि नाणे टाका व नारळावर ठेवा आणि आंब्याचे पानं लावा. आंब्याचे जर पानं नसले तर तुम्ही 5 झाडांचे 5 पानंसुद्धा लावू शकतात. देवीचं चित्र किंवा मूर्ती ठेवा किंवा देवीचा फोटो असेल तर फोटो ठेवा. तिच्या शेजारी भगवान विष्णूचा फोटो ठेवा, कारण जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. उजव्या हाताला तुम्हाला गणपती ठेवायचा आहे. गणपती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. नंतर दिवा लावा आणि म्हणत राहा, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणा. त्याचबरोबर आता गणपतीचं पूजन करा. सर्वात प्रथम ओम गण गणपते नमः म्हणत राहा. त्यांना फूल, अक्षदा आणि प्रसाद द्या. सर्वप्रथम आपल्याला गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीचं पूजन करा. फूल, कुंकू, हळद, सुगंध आणि दीप दाखवा. तिच्यासमोर तांदूळ, पान, सुपारी आणि नैवेद्य ठेवा. ओटीचं सामान ठेवा. त्यानंतर तुम्ही इथे ओटीचं सामान ठेवल्याच्या नंतर तुम्हाला इथे 5 पानाचा घटाला, म्हणजेच की आपण जो घट लावतो त्याला 5 पानाचा घटाला तुम्हाला 5 पानं लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक मंत्र म्हणायचा आहे, महालक्ष्मीचे विघ्ने विष्णू पत्नीचं धीमाय तन्नो लक्ष्मी प्रचोदया, हे मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीचं पुस्तक वाचा. लक्ष्मी महात्म्य, लक्ष्मी कथा किंवा श्रीसुत जे उपलब्ध असेल ते श्रद्धेने वाचा. देवीसमोर तांदळावर एक तांब्या किंवा एक कलश ठेवा आणि त्यावर नाणं ठेवा. हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. संध्याकाळी पुन्हा दीप लावा आणि देवीचं नाव घ्या. तर त्याचबरोबर आता देवीला नैवेद्य काय ठेवायचा, तर देवीला आपली सगळी पूजा वगैरे झाल्यावर, पुस्तक वाचून झाल्यावर, आरती झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो. तर देवीला साधेपणा आवडतो. तिला दुधाचे पदार्थ, साखर, खीर आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद आवडतो. नैवेद्य अर्पण करताना मनात म्हणा, माते आमचे आयुष्य आनंदमय होऊ दे, घरात सुख, शांती, आरोग्य आणि संपत्ता राहू दे. उपास करण्याने फळ, दूध किंवा साबुदाण्याची खिचडी घ्यावी. उपाशी पोटी उपास कधीही करू नये. जर शरीराने परवानगी नसेल तर मनाने व्रत करा. लक्ष्मीला भावना हवी, उपवास नाही. त्याचबरोबर आता तुम्ही सकाळी विचार करता की पुस्तक कधी वाचायचं, तर भरपूर महिलांना प्रश्न असतो की ज्या कामाला वगैरे जातात, ज्या नोकरी करतात, तर त्यांना टाईम भेटत नाही की पुस्तक कधी वाचायचं. आपण सकाळी पूजा मांडली पण सकाळी आपल्याला पुस्तक वाचता येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला लक्ष्मीचं पुस्तक सकाळी पूजेनंतर वाचलं तरीही चालतं, पण संध्याकाळी दीप लावल्यानंतर वाचलं तरीही पुण्य अधिक वाढतं.
त्यावेळी घरात शांतता असते, मन स्थिर असतं. त्यावेळी वाचलेलं प्रत्येक अक्षर लक्ष्मीला पोचतं. लक्ष्मी कथा ऐकताना कुटुंबासोबत बसल्यास देवी प्रसन्न होते. ती म्हणते, जिथं माझं नाव उच्चारलं जातं तिथे मी स्वतः येते. असं त्यामुळे आपल्याला जेव्हा टाईम भेटेल, सकाळी किंवा संध्याकाळी आपण दोन्ही टायमामध्ये पुस्तक वाचू शकतो. शांतता असली तर पुस्तक वाचलं तर अतिउत्तम. आता त्याचबरोबर अशा कोणत्या स्त्रिया आहेत की त्यांनी चुकूनही गुरुवारचा, मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करू नये? तर आता बघा, तर त्याचबरोबर या 3 स्त्रियांनी हा उपवास चुकूनही करू नये, नाहीतर आयुष्यभर संकटे मागे लागतात, दारिद्र्य येईल, लक्ष्मी रुसून जाईल. तर बघूया, पहिली स्त्री आहे गर्भवती स्त्रिया. उपवासामुळे शरीरात उष्णता आणि ताण येतो. देवीला जीवनप्रिय आहे, ती कधीच इच्छित नाही की तिच्या नावाने कोणाला त्रास व्हावा, म्हणून गर्भवती स्त्रियांनी उपवास करू नये. त्याऐवजी सकाळी फक्त दीप लावून, दिवा लावून, अगरबत्ती धूप लावून, देवीचं नाम घेऊन फक्त फळं आणि नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर काळजी घ्यायची आहे, गर्भवती स्त्रियांनी हा उपवास करू नका, जेणेकरून तुमच्या आरोग्याला हानी होईल. त्याचबरोबर दुसरी स्त्री आहे की ज्या स्त्रियांना मासिक पाळी असल्यास अशा स्त्रियांनी या काळात शरीराला विश्रांती अवस्थेत असते. देवीला अशा अवस्थेत पूजा नको असते, कारण ती शुद्धतेची देवता आहे. पाळी संपल्यावर जेव्हा पूजा केली जाते तेव्हा देवी अधिक प्रसन्न होते. ती म्हणते, तू माझ्या वेळेचा आदर केलास म्हणून मी तुझं घर धनधान्याने भरून टाकते. म्हणून अशा स्त्रियांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर त्याचबरोबर तिसरी स्त्री आहे की म्हणजेच की बघा, खोट्या मनाने, देखाव्यासाठी किंवा लोभेने करणाऱ्या स्त्रिया असतील तर प्लीज त्यांनीसुद्धा ही पूजा चुकूनही करू नका. या सर्वात धोकादायक आहेत. देवीला श्रद्धा हवी, देखावा नाही. ज्या स्त्रिया इतरांना दाखवण्यासाठी पूजा करतात त्यांच्याकडे लक्ष्मी टिकत नाही. कधी ना कधी घरात भांडण, पैसा कमी होणं, आरोग्य बिघडणं असं घडतं. लक्ष्मीचा राग म्हणजे शांतीचा अंत. म्हणून या 3 स्त्रियांनी उपवास करू नये. देवीचा आदर करावा, श्रद्धेने मनातून तिचं नाम घ्यावा. देवी खूप दयाळू आहे. तुम्हाला उपवास करायचा असेल पण शरीर, काम किंवा परिस्थिती जमत नसेल, काही हरकत नाही. फक्त सकाळी तुम्ही दीप लावा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा आणि देवीला पांढऱ्या फुलाचा हार आणि नैवेद्य तुम्ही दाखवा. पण ज्या स्त्रियांना मासिक पाळी असेल त्यांनी चुकूनही 5-7 दिवस देवीपाशी जाऊ नका. जेव्हा तुमचं सगळं होईल तेव्हा तुम्ही पूजा करू शकता. हे केल्याने पूर्ण उपवासा इतकाच पुण्य मिळतं. हे उपवास केल्याने तर काय होतं, हा उपवास केल्याने घरामध्ये धनधान्याची वाढ होते, व्यवसायात प्रगती होते, कुटुंबात शांतता आणि प्रेम वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं मनाला समाधान मिळतं. ज्या घरात या महिन्यात दीप उजळतो तिथे लक्ष्मी स्थिर राहते. ज्या घरामध्ये उपासना होते तिथे अन्न आणि धान्य आनंद कधीही कमी पडत नाही. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात मनापासून देवीला वंदन करा, तिचं नाव घ्या, जय महालक्ष्मी माता. आणि त्याचबरोबर लक्ष्मी ही फक्त सोनं पैसा देणारी देवी नाही, ती आपल्या घरात शांती, प्रेम आणि समाधान आणणारी आई आहे. या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपण जरी एक दीपही श्रद्धेने लावला तर त्या प्रकाशात देवी लक्ष्मीचं स्वरूप दिसतं. मनापासून पूजा करा, प्रेमाने नाव घ्या, जय श्री महालक्ष्मी माता आणि देवीला सांगा, माते आमच्या घरात सुख समृद्धी आणि आनंद भरभरून दे. तुमच्या घरात सदैव लक्ष्मीचा वास राहो असं मी मनापासून प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट लिहा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण लक्ष्मीचं नाव जितकं पसरवाल तितकी तिची कृपा वाढेल. जय लक्ष्मी माता, जय श्री विष्णू भगवान. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना इथे धन्यवाद.